मी एक तुमच्या माध्यमातून मी एक माझ्या 11 नंबर वॉर्डमधील लोकांना मी एक विनंती करतो की जो विरोधी जो कॅन्डिडेट आहे, जो उमेदवार आहे, तो तुमच्याकडे मत मागायला ज्यावेळी येईल ना, त्याला तुम्ही एकच प्रश्न विचारा, तुम्ही कुठे राहता, तुमचा जॉब कुठे करता, तुमचं घर कुठे आहे, असं तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. कारण म्हणजे ह्या ज्या आमच्या विरोधात ज्या महिला उभ्या आहेत त्या ह्या गावच्या नाहीत. ते कुडाळ गावला त्यांचं कुठेतरी गावामध्ये तिथे मतदान आहे, त्याचा आम्ही तुम्हाला फोटो पण दाखवतो. त्या ठिकाणी त्यांनी तिथे मतदार यादीमध्ये त्यांचं नेरूळ गावामध्ये त्यांच्या तिथे मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे. ते कामाला आणि राहायला कुडाळमध्ये असतात. त्या ह्या वॉर्डाचा विकास कसा काय करतील? ह्या आमच्या ज्या मयुरीताई आहेत ह्या कणकवलीमध्ये राहतात. त्यांनी आजपर्यंत 15 ते 20 महिलांना रोजगारासाठी त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. अशा आम्ही कर्तृत्ववान महिलेला आम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर माझ्या वॉर्डातल्या लोकांना मी नम्र विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला मयुरीताईंच्या समोरचं कमळाचं बटन दाबून त्यांना विजयी करा. तुमचा घरचा उमेदवार म्हणून आम्ही तुम्हाला दिलेला आहे. जसं मी आजपर्यंत तुमच्या घराघरामध्ये येऊन तुमची ज्या काय समस्या असेल त्या मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचप्रमाणे पुढे देखील मयुरीताई देखील अशाच पद्धतीने काम करतील याची मी ग्वाही देतो.